आणि महाराष्ट्रभर भारतीय जनता पार्टीचा का कार्यकर्ता थोडा व्यथित झाला होता पण शेवटी राज्यासमोरच संकट होत उद्धव ठाकरेंच सरकार एक निष्क्रिय होत भ्रष्ट होत गृहमंत्रीच महिन्याला शंभर कोटी रुपये वसुली करत होते प्रत्येक मंत्र्याची अडीच वर्षात भ्रष्टाचाराची अनेक प्रकरण समोर आली उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात शरद पवारांचं असणार सरकार भ्रष्टाचारामध्ये तुडुंब भरबडलेलं होतं बुडालेलं होत अन्य अत्याचार होत होते साधू संतांना रस्त्यात तुडवलं जात होत मारलं जात होत चांगल्या चांगल्या भारतीय जनता पक्षाच्या इकडे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना जेलमध्ये टाकणार होत माझ्यावर एक खोटा गुन्हा दाखल झाला त्या देवेंद्रजी अडकवण्याचा प्रयत्न झाला आणि शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे यांनी सुडाचं राजकारण केलं आपले आमदार आहेत खासदार आहेत आणि त्यांच्यावरती खोटे नाटे खटले दाखल केले जेलमध्ये टाकलं आणि विकासाच्या ना नावानं बोबा शून्य टक्के विकास होता आणि त्यामुळं आणि त्यामुळं जी अर्थता मानली होती जे रामणासारखं सरकार चालवत होते कुंभकर्णासारखं सरकार चालवत होते हे सरकार लुटक सरकार होत उद्धव ठाकरेच मागेही जात नव्हता रिक्षा आणि पुढेही जात नव्हता होता आणि हे सरकार काढल्याशिवाय हे सरकार पाडल्याशिवाय आपलं सरकार आल्याशिवाय महा महाराष्ट्राची प्रगती आणि विकास होत नाही सगळ्या विकासाच्या योजना ठप्प झालेल्या होत्या आणि अशा परिस्थितीमध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस आहेत विनोदसी तावडे आहेत माननीय गृहमंत्री अमित शहा साहेब आहेत आपल्या देशाचे प्रधानमंत्री मोदीजी आहेत यांनी सहभागी महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचं सरकार आणण्याचा निर्णय घेतला आणि त्यामध्ये मग आपले एकशे पंधरा आमदार असताना आपल्याला मंत्रीपद कमी मिळाली मुख्यमंत्री पद आपण शिंदे साहेबांना दिलं आणि एकनाथराव शिंदे यांनी मनाचं मोठेपणा दाखवून यावं त्यांनी सांगितलं देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी जो निर्णय घेतील अमित शहा जो निर्णय घेतील त्या निर्णयाप्रमाणे कोणीही मुख्यमंत्री केला तरी मी नाराज नाही माझा भाजपला पाठिंबा आहे म्हणजे एकनाथराव शिंदे साहेबांनी मनाचा पोटेपण दाखवला की देवेंद्रजी मागच्या मुख्यमंत्री पदासाठी पुढे केलं या वेळाला मी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचं नाव सांगणार आहे आणि त्यांनी दिल्लीमध्ये देवेंद्रजीचं नाव मुख्यमंत्री पदासाठी सुचवलं आणि महाराष्ट्रात आता पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांच्या रूपानं विकासाची काम करण्यासाठी महाराष्ट्राला सुजलाम सुद्धा करण्यासाठी आता आमचं सरकार येत आहे महायुतीच सरकार येत आहे आणि या सरकारमध्ये मला मंत्रीपदाची संधी मिळावी पहिल्यांदा ते देवेंद्र फडणवीस साहेबांना यावेळेला छापून सांगितलेलं आहे आणि पक्षाच्या मान्यवर नेत्यांना सुद्धा सांगितलेलं आहे राऊत भाई सुद्धा सोबत होते म्हणजे एकतर त्यांचं स्वागत केलं शुभेच्छा दिल्या आणि यावेळेला जालना जिल्ह्याच्या भावना मराठवाड्याच्या भावना या सगळ्या परिस्थितीवर पाहिजे मी पाचव्यांदा आमदार आहे म्हणजे पाचव्यांदा आमदार मराठवाड्याचा तर कोण नाही सगळ्या सगळ्यात सिनियर मी आहे सिनियरिटी हा एक भाग आहे निष्ठावंत चाळीस वर्षात भाजपचं करायचं होतं म्हणून मी कधी मंत्री आमदार म्हणून तोऱ्यात वागलो नाही त्यामुळे निष्कळ आहे कुठलाही दाग नाही चाळीस वर्षावर चाळीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये शंभर रुपयाचा कुठतही अपार केला भ्रष्टाचार केला विरोधक सुद्धा आपल्यावर आरोप करू शकले नाही निष्कळ चाळीस वर्ष राहणं साधे सुद्धी गोष्ट नाही आहे आणि म्हणून या वेळेला आपलं मंत्रिपदा